रत्नागिरी तालुक्यातील शीळ धरणात बुडून दोन अल्पवयीन शाळकरी मुलांचा मृत्यू झाला. ही दुःखद घटना सोमवारी 22 एप्रिल रोजी दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास घडली. स्मित वासुदेव आंबेकर वय 7, तनिष्क अक्षय आंबेकर वय 8, दोन्ही राहणार फणसवळे कोंड रत्नागिरी अशी शीळ धरणात बुडून मृत्यू झालेल्या दोन अल्पवयीन मुलांची नावं आहेत. स्मित अंगणवाडीत शिकत होता तर तनिष्क हा पहिलीत शिकत होता. सोमवारी दुपारी 1 वाजून 45 मिनिटांच्या सुमारास दोघंही आपापल्या घरी शाळेत चित्रकलेच्या स्पर्धेसाठी जातोय असं सांगून बाहेर पडले. त्यानंतर ते शाळेत न जाता थेट धरण परिसरात गेले. त्यावेळी तेथील ग्रामस्थांनी त्यांना पाहून हटकलं, परंतु त्यांची नजर चुकवून ते पुन्हा धरणाच्या दिशेने गेले. त्याचवेळी धरणाच्या भिंतीच्या वरील बाजूला फणसवळे कोंड गावचे सरपंच निलेश लोंढे आणि दिलीप आंबेकर फिरण्यासाठी गेले असताना त्यांना हे दोघंही धरणाच्या दिशेने जाताना दिसले. त्यांनीही या दोघांना आवाज देत त्या ठिकाणी जाऊ नका असं सांगितलं, परंतु या दोन्ही मुलांनी त्यांच्याकडे दुर्लक्ष करत धरणात उड्या मारल्या. त्यांना उड्या मारताना पाहून सरपंच निलेश लोंढे आणि दिलीप आंबेकर यांनी धरणाच्या दिशेनं धाव घेतली, परंतु हे अंतर जास्त असल्याने धरणाच्या ठिकाणी जाईपर्यंत दोन्ही मुलं पाण्यात बुडाली होती. निलेश लोंढे आणि दिलीप आंबेकर यांनी पाण्यात उड्या मारत दोघांचाही शोध घेण्यास सुरुवात केली. तेव्हा दिलीप आंबेकर यांना स्मित तेथील चिखल मिश्रित पाण्यात सापडला. त्यांनी त्याला बाहेर काढून जिल्हा शासकीय रुग्णालयात पाठवलं. अर्ध्या तासानंतर तनिष्कचा मृतदेह निलेश लोंढेंना मिळून आल्यावर त्यालाही जिल्हा शासकीय रुग्णालयात नेण्यात आलं असता तेथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दोघांनाही तपासून मृत घोषित केलं. स्मित आणि तनिष्कचे आई-वडील शेतीकाम करून आपला उदरनिर्वाह चालवतात. ही घटना घडली तेव्हा स्मितचे आई-वडील शेतात तर तनिष्कचे आई-वडील घरीच होते. ग्रामस्थांनी त्यांना घडलेली हकीकत सांगितल्यावर त्यांनी टाहो फोडत जिल्हा शासकीय रुग्णालय गाठलं. दरम्यान ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नितीन ढेरे यांनी आपल्या टीमसह जिल्हा शासकीय रुग्णालयात धाव घेतली. यावेळेला जिल्हा परिषदेचे माजी सभापती बाबू म्हाप हेही तिथे उपस्थित होते. दोन्ही मृतदेहांची उत्तरीय तपासणी करून सायंकाळी उशिरा मृतदेह पालकांच्या ताब्यात देण्यात आला. मात्र या घटनेमुळे फणसवळे परिसरात दुःखाचा डोंगर कोसळला आहे. प्रहार डिजिटलसाठी अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.